कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज गोपाळकाला. दही हंडीच्या दिवशी लहानपणी आम्ही मित्रमैत्रिणी गावभर हिंडायचो, पाण्यात मनसोक्त भिजायचो. हंडी फोडल्यानंतर त्या खापराचा एक तुकडा मी वर्षभर जपून ठेवायचे. पुस्तकांच्या कप्प्यात हा तुकडा ठेवल्यानं साक्षात श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळतो अशी एक माझी भोळी श्रद्धा होती. तेव्हा प्रत्येक घरातनं काकडी, लाह्या, पोहे, दही, डाळिंब अशा गोष्टी यायच्या. शेजारच्या काकू अगदी प्रेमाने हातानेच हा काला कालवायच्या. एक सांगू का, काल्याची खरी मजा ही हाताने कालवण्यातच आहे. ते म्हणतात ना की हातांची चव पदार्थात उतरते, तसंच काहीसं. तसं बघायला गेलं तर गोपाळकाला हा पदार्थ अगदी साधा सोपा आहे. म्हणजे त्याची काही एक फिक्स रेसिपी पण नाही आहे. पण जेव्हा सगळे बसून एकत्र हा पदार्थ खातात ना, तेव्हा शारीरिक ताकद तर वाढतेच, पण सामाजिक ताकद आणि एकोप्याचं मूल्य साक्षात श्रीकृष्णानंच या पदार्थाच्या रूपात आपल्या मनात रुजवलंय.
सध्या बरेच जण टाइमपाससाठी भेळ, चाट असे पदार्थ खात असतात, पण आज आपण पाहिलेली रेसिपी गोपाळकाला हे उत्तम मंचिंगसाठी स्नॅक आहे. लहान मुलांना सुद्धा आवर्जून द्यावं असं. त्यामध्ये मेन दोन घटक जे आहेत ना, ज्वारीची लाही आणि साळीच्या लाह्या, ह्या उत्तम हलके आहेत पचायला. त्यामुळे आत्ता पावसाळी हवेमध्ये बिनधास्त खा. तुमचा अग्नी मंद असतो तोही वाढवायला मदत करतो. यातला मोठा दुसरा कंटेंट आहे ते म्हणजे दही. श्रीकृष्णाला भयंकर आवडतं, म्हणूनच गोपाळकाल्याला आपण त्याचा नैवेद्य दाखवतो. हे दही उत्तम प्रोबायोटिक आहे, त्यामुळे पचनाचे जे विकार आत्ता ह्या हवेत होतात पावसाळ्यात, ते होऊ नयेत किंवा ते टाळावेत ह्याच्यासाठी तुम्ही आवर्जून दही खाल्लं पाहिजे. त्यामुळे तुम्ही ह्या रेसिपीमध्ये दही तर घालून खाऊच शकता. आणि एक मोठी लोकांची जी गैरसमज आहे लोकांचा की दही हे कधी खावं कधी नाही, त्यानुसार ह्या सीझनला खायला ते परफेक्ट आहे. कारण दही हे गुणाने उष्ण आहे आणि म्हणलं तसं प्रोबायोटिक असल्यामुळे पचनाचे सगळे आजार दूर ठेवतं.